नमस्कार, श्रुतीज फूड होममध्ये सर्वांचे अतिशय मनापासून स्वागत. Mango Cake सिरीजमधील तिसरा आणि शेवटचा भाग आज आपण बघणार आहोत, Mango Cheesecake. चीज केकचा बेस तयार करण्यासाठी लागणारे साहित्य सुरुवातीला बघूयात. 15-20 बिस्किट्स घ्यायचे आहेत. या बिस्किटांचे थोडेफार तुकडे करून घ्यायचे आहेत. इथे मी काही मारी बिस्किट्स आणि काही ग्लुकोज बिस्किट्स घेतलेले आहेत. आपण आपल्या आवडीनुसार बिस्किट्स घ्यायची आहेत. असं कॉम्बिनेशन घेतलं तर केकचा बेस छान चविष्ट लागतो किंवा फक्त मारी बिस्किट्स घेतले तरीही चालतात. खारे बिस्किट्स घेऊ नये. या बिस्किटांची आपल्याला मिक्सरमधून बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. आपली व्यवस्थित छानशी अशी पूड तयार झालेली आहे. आता पुढील कृती बघूयात. साधारण 3 चमचे साजूक तूप किंवा बटर आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे. इथे मी बटर वापरलेलं आहे, आपण साजूक तूप वापरलं तरीही चालेल. आणि हे बिस्किट्सच्या पावडरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता तूप आणि बटरची क्वांटिटी आपण कमी जास्त करू शकता. ती क्वांटिटी इतकी हवी की जेणेकरून या पावडरमध्ये मिक्स केल्यानंतर पावडरला व्यवस्थित बाइंडिंग किंवा पुरेसा ओलसरपणा यायला पाहिजे. इथे चीज केकसाठी जो विशिष्ट मोल्ड मिळतो तो मोल्ड आपण वापरणार आहोत. हा मोल्ड जर खरेदी केला तर हा मोल्ड साधा स्पॉन्ज बेक करण्यासाठीही उपयोगी पडतो आणि यामध्ये आपण चीज केकही करू शकतो. या मोल्डला साईडनी एक क्लिप दिलेली असते, ती उघडली की हा जो बेस ट्रे आहे हा बेस ट्रे मोल्डपासून वेगळा होतो आणि क्लिप लॉक केली की हा बेस ट्रे घट्ट मोल्डच्या आत बसला जातो. आता या मोल्डला 2-3 थेंब तूप लावून व्यवस्थित सर्व बाजूंनी कोट करून घ्यायचा आहे आणि आपण तयार केलेली बिस्किट्सची पावडर मोल्डमध्ये घालून घ्यायची आहे. आपल्याकडे जर एखादं जड भांडं असेल तर त्याचा वापर करायचा किंवा पोटॅटो मॅशरने ही पावडर समतल अशी पसरवून घ्यायची आहे. आणि जर अगदीच आपल्याला हा मोल्ड उपलब्ध होत नसेल तर आपण घरातील वाट्यांमध्येही चीजकेक बेक करू शकतो. मी इथे वाटीपेक्षा थोड्या मोठ्या आकाराचा बटर पेपर कापून घेतलेला आहे. अजून थोडी बिस्किटांची वेगळी पावडर तयार करून घेतलेली आहे आणि ती पावडर या 2 वाट्यांमध्ये बेस म्हणून वापरलेली आहे. अशा पद्धतीने या दोन्हीही वाट्यांमधील बेस आणि मोल्डमधीलही बेस तयार झालेला आहे. आता हे सर्व बेसेस आपल्याला फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी कमीत कमी 1 तास ठेवायचे आहेत.
आता चीज केकसाठीचं क्रीम कसं करायचं ते बघूयात. बाजारात जे क्रीम चीज मिळतं हे 150 ग्रॅमचं पॅक आहे. असे 2 पॅक इथे आपण वापरत आहोत. आपल्याला हाफ कप म्हणजे साधारण 100 ते 125 ml condensed milk घालायचं आहे. तसेच साधारण 80 ते 100 ml fresh cream घालायचं आहे. कंडेन्स्ड मिल्क आणि फ्रेश क्रीम हे अगदीच थंड नसावे, साधारण रूम टेम्परेचरला असावेत. आता या मिश्रणात आपल्याला अर्धा कप व्हिपिंग क्रीम घालायचं आहे. व्हिपिंग क्रीम हे वापरायच्या आधी 5 तास डीप फ्रीजमधून काढून नॉर्मल फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे ते अशा लिक्विड फॉर्ममध्ये तयार होतं आणि आपण वापरू शकतो. एखादा चमचा किंवा हँड बीटरच्या साहाय्याने हे मिश्रण एखादा मिनिट जस्ट एकत्र करून घ्यायचं आहे आणि आता त्यात 1/4 कप कॉर्नफ्लोअर घालायचं आहे. क्रीमच्या बाइंडिंगसाठी कॉर्नफ्लोअर हे खूपच महत्त्वाचे आहे आणि 1/3 कप पिठी साखर घातलेली आहे आणि पुन्हा एकदा हे मिश्रण हँड बीटरनी एकत्र करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण इलेक्ट्रिक बीटरनी हे मिश्रण बीट करून घेणार आहोत. इलेक्ट्रिक बीटरनी बीट करताना पहिले 3 मिनिटे लो स्पीडवर बीट करायचं आहे आणि पुढचे 4 मिनिटे हाय स्पीडवर, असं एकूण 7 मिनिटे आपल्याला हे क्रीम बीट करायचं आहे. प्रथम 3 मिनिटे पूर्ण झाल्यावर त्यामध्ये 4 ते 5 चमचे आंब्याचा रस घालायचा आहे. आंब्याचा रस दूध घालून मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे, जेणेकरून त्याची स्मूथ कन्सिस्टन्सी येईल आणि तो थोडासा पातळही होईल. 4 चमचे आंब्याचा रस घातल्यावर पुन्हा आपल्याला हे मिश्रण बीट करायचं आहे. आता एकूण 5 मिनिटे झाल्यावर क्रीममध्ये 2 ड्रॉप्स ऑरेंज कलर आणि 4 ड्रॉप्स मँगो इसेन्स घालून पुढे पुन्हा बीट करायचं आहे. आता एकूण 7 मिनिटे पूर्ण झालेली आहेत आणि आपले क्रीमही व्यवस्थित बीट झालेलं आहे. इथे दाखवल्याप्रमाणे क्रीमची कन्सिस्टन्सी असायला हवी. आता आपण जे मोल्ड फ्रीजमध्ये सेट करायला ठेवले होते ते काढून घेऊयात आणि आता या सेट झालेल्या बेसवर आपण आपली तयार केलेली क्रीम घालून घेणार आहोत. ही क्रीम व्यवस्थित एकसारखी पसरली गेली पाहिजे, कुठे कमी जास्त नको. आणि अंदाजे क्रीमची बेसच्या वरची उंची 1.5 ते 2 इंच इतकी असली पाहिजे. मी तयार केलेल्या वाट्यांवरही हे क्रीम घालून घेतलेलं आहे. आता जो आपला मोठा मोल्ड आहे या मोल्डला मी इथे दाखवल्याप्रमाणे ॲल्युमिनियम फॉईलनी कव्हर करून घेतलेला आहे. ॲल्युमिनियम फॉईल सर्व बाजूंनी व्यवस्थित प्रेस करून चिकटवली गेली पाहिजे. जर आपल्याला फॉईल पेपर वापरायची नसेल तर या मोल्डच्या आकाराचंच एखादं उंच झाकण वापरलं तरीही चालेल.
पुढे आता आपल्याला हे चीज केक बेक करण्यासाठी ठेवायचे आहेत. चीज केक आणि रेग्युलर क्रीम केकचा फरक असा की दोन्ही केकचं क्रीम अतिशय वेगळं असतं, दोन्ही केकचा बेस अतिशय वेगळा असतो आणि दोन्ही केकची बेक करण्याची पद्धतही पूर्णतः वेगळी असते. आपण जो रेग्युलर केक करतो तो भाजला जातो, इथे चीज केक हा आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. इथे दाखवल्याप्रमाणे मी एक पसरट कढई घेतलेली आहे, त्यामध्ये पाणी आणि स्टँड ठेवलेला आहे आणि एका बाजूला इडली पात्र ठेवलेलं आहे. इडली पात्रातलं पाणी गरम करून त्यामध्ये एका ढोकळ्याच्या प्लेटवर आपण तयार केलेल्या वाट्या ठेवून घेतलेल्या आहेत आणि या कढईमध्ये पाण्याला उकळी काढून घेतलेली आहे. गॅस दोन्हीही मंद ठेवलेले आहेत आणि या मंद गॅसवर आपला केक बेक करण्यासाठी ठेवलेला आहे. पूर्णतः 1 तास मंद गॅसवरच आपल्याला केक बेक करून घ्यायचा आहे. 1 तास मी इथे केक बेक करून घेतलेला आहे. दोन्ही केकचे झाकण उघडलेले आहेत. हा चीज केक वाटीमधलाही तयार झालेला आहे, मोल्डमधलाही छान तयार झालेला आहे. मोल्ड उघडून बघूयात. फॉईल कापून आपल्याला मोल्ड उघडून घ्यायचा आहे. केक व्यवस्थित फुगला आहे, व्यवस्थित बेक झाला आहे आणि यामध्ये जरी हा ओलसर भाग दिसत असला तरी काळजी करण्याचं कारण नाही, हे व्यवस्थित बेक झालेलं आहे. या केकला आता फक्त सेट करण्याची गरज आहे. सेट करण्यासाठी 5 ते 6 तास किंवा रात्रभर फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. 5 तासानंतर मी हा केक काढून घेतलेला आहे आणि आता आपण हा केक डीमोल्ड करून घेऊयात. डीमोल्ड केल्यानंतर याला आपण आपल्या आवडीनुसार सजावट करू शकतो. इथे मी थोड्या आंब्याच्या फोडी आणि व्हिपिंग क्रीमचा वापर केलेला आहे. चीज केकसाठी लागणारं साहित्य, चीज केक करण्याची कृती या सर्व गोष्टी आपल्या रेग्युलर केकपेक्षा भरपूर वेगळ्या आहेत. त्यामुळे इथे दाखवलेलं प्रमाण आणि कृती तंतोतंत फॉलो करा, आपला केक नक्कीच छान होईल. केकची उंचीही योग्य झालेली आहे, रंगही छान आलेला आहे. आता आपण हा केक कट करून घेऊयात. वाट्यांमधलेही केक छान सेट झालेले आहेत, ते सुद्धा डिमोल्ड करून घेऊयात. अशा पद्धतीने आपले दोन्हीही चीज केक मस्त झालेले आहेत, चवीलाही अतिशय उत्कृष्ट झालेले आहेत. कुठलंही आर्टिफिशियल गोष्टी आपण न वापरता हे केक बनवलेले आहेत. कसे वाटले हे नक्कीच ट्राय करा. Shruti's Food Home या आपल्या चॅनलला नक्कीच लाईक करा, फॉलो करा, शेअर करा.